हाय, हॅलो आणि नमस्कार. ग्रेट भेटमध्ये मी gayatri तुमच्या सर्वांचेही स्वागत करते. आज आपण ना पुन्हा भेट द्यायला आलो आहोत Bombay Burgerच्या Churchgate ब्रांचला. पुन्हा म्हणते आहे कारण याआधी देखील आपण या ब्रँचचं शूट केलं होतं. या संदर्भातला पूर्ण video हा आधी देखील एकदा अपलोड केलेला आहे. त्या video मध्ये आपण टर्मिनेटेड चिकन बर्गर आणि त्याचबरोबर व्हेज महाराजा बर्गर असे ट्राय केले होते, परंतु आज आपण काहीतरी वेगळं ट्राय करणार आहोत. अर्थात मी आज पुन्हा का आली आहे, एकाच ठिकाणी आपण डबल का शूट करतो असा जर का प्रश्न पडला असेल तर मी तुम्हाला सांगते. त्यांची अशी डिमांड होती की आपण आणखीन शूट करावं. त्यांना मागचे शूट्स आवडले होते आणि त्याच पद्धतीने त्यांनी आणखीन शूट करण्यासाठी मला पुन्हा बोलवलं आहे. सो आता आपण इथे मायटी ग्रीन बर्गर त्याचबरोबर पॉपकॉर्न फ्राईज हे ट्राय करत आहोत. सो खूप छान पद्धतीने त्यांनी मला सगळं ती बर्गर आहेत ते बनवून दिले. खूप छान स्वच्छता आहे. त्याचबरोबर व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन वेगवेगळे सेक्शन आहेत. जर आपण Churchgate ब्रांचचं बघितलं तर Churchgate ब्रांच ही अगदी स्टेशनच्या जवळ आहे. म्हणजे तुम्ही Churchgateला उतरलात की 2 मिनिट्स वॉकिंगवर ब्रांच आहे आणि खूप छान पद्धतीने जेवढा लवकर शक्य होईल तेवढा पटापट ही लोकं ऑर्डर द्यायचा प्रयत्न करत असतात. सो Bombay Burger हा ब्रँड नरेश गवारे आणि त्याचबरोबर निलेश गवारे या दोन भावांनी मिळून सुरुवात केला आहे. एका मोठ्या लॉसमधून यांना हा सक्सेस मिळाला आहे. इंतजार का फल मीठा होता है ना, असंच काहीसं या दोघांसोबत झालं आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. तसेच Bombay Burgerचे अनेक ब्रांच आहेत, तुम्ही तुमच्या आजूबाजूला देखील अनेक वेळा पाहिलंही असेल, परंतु Churchgate ब्रांच ही अगदी स्टेशनच्या जवळ आहे. तुम्ही कधीही साऊथ मुंबईत आलात की एकदा तरी Churchgate ब्रांचला भेट द्या आणि त्यांचे कॉम्बोज, त्यांच्या ऑफर्स नक्की जाणून घ्या. खूप छान सपोर्टिव्ह टीम आहे त्यांची, खूप छान ट्रीट करते आपल्याला आणि खूप छान छान ऑफर्स देखील आपल्याला सांगतात. सो त्याचबरोबर आता लवकरच Bombay Burgerचे ओनर म्हणजेच नरेश सर आणि निलेश सर यांचा एक छान पॉडकास्ट माझ्या चॅनलवर लवकरच पोस्ट होणार आहे. सो तो देखील नक्की पहा आणि आता आपण जाणून घेऊया याची टेस्ट कशी आहे.
सो गाईज, जसं आपण याआधी देखील मी तुम्हाला म्हटलं की आपण Bombay Burgerचे शूट केलेले आहेत. हो, अगदी खरं आहे. Churchgate ब्रांचचं देखील आपण शूट केलं होतं आणि त्याचबरोबर मुलुंड ब्रांचचं देखील मी तुम्हाला शूट दाखवलंच होतं. सगळं काही आतमधलं ॲटमॉस्फिअर ते अगदी खूप छान आहे, स्वच्छता आहे, त्याचबरोबर नीटनेटकेपणा आहे, कस्टमर सर्व्हिस देखील खूप छान आहे. त्याचबरोबर आता लवकरच माझ्या पेजवर तुम्हाला Bombay Burgerचे जे ओनर आहेत त्यांचे देखील इंटरव्ह्यूज पाहायला मिळणार आहेत. त्यांचा जो काही स्ट्रगल होता ते सगळं तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. परंतु आता आपण पुन्हा एकदा Churchgate ब्रांचला आहोत आणि Churchgate ब्रांचमध्ये त्यांची फरमाईश होती की आणखीन शूट व्हावे आणि आणखीन छान छान व्हिडिओज कस्टमरपर्यंत पोहोचावे. सो ह्या हिशोबाने आपण आलेलो आहोत आणि नुकताच त्यांनी मला हे दोन बर्गर आहेत, आपण आता हे ट्राय करणार आहोत. आणि प्लस नवीन फ्राईज सध्या लॉन्च झाले आहेत. सो हे पहा, अगदी असे छान फ्राईज आहेत हे. जसे आधी मोठे स्टिक्स फ्राईज असायचे त्या पद्धतीचे हे छोटे फ्राईज आहेत आणि नुकतेच नवीन आहेत. सो त्यांनी ते देखील एक दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सो आपण आता बर्गर पाहूया. सो हे पॉपकॉर्न फ्राईज आहेत आणि हा चीज मेल्ट बर्गर आहे व्हेजमध्ये आणि प्लस नॉनव्हेजमध्ये मायटी ग्रिल्ड बर्गर आहे. सो आपण हा पाहूया. हा बघा, नॉनव्हेजचा हा जो बर्गर आहे ना, तो प्रॉपर ह्याच्यात दोन पॅटी त्यांनी टाकलेला आहे. तुम्हाला अगदीच video मध्ये दिसलेलंच असेल, दोन पॅटी प्लस भरगच्च त्याच्यात जो काही माल मसाला असतो, सॉसेस असतात, कांदा, कोबी, हे सगळं माल मसाला एकदम भरगच्च त्यांनी व्हरायटी टाकली आहे. म्हणजे कुठेही कंजूसी केली नाही आहे, ते आपण तुम्ही video मध्ये देखील दिसतंय. आणि प्लस म्हणजे असं समजू नका की video आहे म्हणून त्यांनी मला दिलंय असं नाही आहे. कस्टमर सर्व्हिस देखील तेवढीच चांगली आहे त्यांची, कस्टमर्सला देखील तेवढंच भरभरून ते मटेरियल प्रोव्हाइड करतात. कारण मी जवळपास एक तासापासून तिथे उभी होती आणि मी संपूर्ण चेक केला. आपण जे काही आहे ते ऑनेस्टली रिव्ह्यू देतो. सो त्या पद्धतीने कस्टमरला देखील तसंच प्रोव्हाइड करतात. सो आता आपण हे ट्राय करूया. सो आहे ना, ती आतली जी पॅटी आहे ना, ती प्युअर चीजी आहे आणि खूप छान लागते, खूप टेस्टी आहे. मी तुम्हाला जस्ट ओपन करून दाखवते. हे बघा, प्रॉपर कांदा, सॉस, टोमॅटो छान आहे. कांदा कसाही नाही टाकलेला आहे, प्रॉपर ते राऊंड कांदे आहेत आणि ते प्रॉपर त्यांनी टाकण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर त्यांनी ती पॅटी प्रॉपर फ्राय देखील केलेली आहे आणि आतमधली पूर्ण पॅटी ही चीजी आहे, मस्त लागते. सो आपण आता तो देखील ट्राय करूया. अमेझिंग, छान आहे, खूप सुंदर आहे टेस्ट, प्लस नॉनव्हेज देखील आहे. आता आपण पॉपकॉर्न फ्राईज ट्राय करूया, नवीन आहे त्यांनी सांगितलंय.
अमेझिंग टेस्ट आहे पॉपकॉर्न फ्राईजची देखील. जसं त्यांनी सांगितलं की फ्राईज असतातच, परंतु आता हे पॉपकॉर्न फ्राईज आहेत आणि खूप छान टेस्ट आहे. क्वांटिटी देखील बघा, छान अशी भरून क्वांटिटी आहे ही. हे पहा, सो क्वांटिटी देखील तेवढीच छान आहे. आणि आता आपण हे सगळं ह्याच्यावर तर ताव मारूयात, परंतु मी पुन्हा एकदा सांगते की आता बॉम्बे बर्गरचे वेगवेगळे व्हिडिओज तर तुम्हाला माझ्या पेजवर दिसतीलच, परंतु लवकरच आता बॉम्बे बर्गरचे जे सर्वे सर्व आहेत निलेश सर आणि नरेश सर ह्यांचा इंटरव्ह्यू देखील तुम्हाला आता माझ्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. Bombay Burger आपण फक्त नाव ऐकलेलं होतं, परंतु आता त्यांचे जे सर्वे सर्व आहेत ते देखील आपल्या लवकरच भेटीस येणार आहेत. प्लस नवीन नवीन व्हिडिओज, बॉम्बे बर्गरमध्ये नवीन नवीन जे काही पदार्थ येत आहेत, जे काही लॉन्च होत आहेत ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. परंतु Churchgate ची जी ब्रांच आहे ना, Churchgate स्टेशनला जर का तुम्ही आलात, बाहेर आलात ना की फूड प्लाझा आहे आणि तिथे अगदी बाहेर आलात की Bombay Burger हे शॉप आहे. सो ह्यांच्याकडे भरमसाठ ऑफर्स असतात, म्हणजे तुम्ही कधीही या ऑफर्सचा हा फंडा चालूच असतो. ऑफर्सचा फंडा एवढा आहे ना त्यांच्याकडे की त्यांच्याकडे कस्टमर ॲटोमॅटिक धावून येतात आणि त्यांची टेस्टही आहे, त्यांची क्वालिटी देखील तेवढी छान आहे. त्याचबरोबर कस्टमर सर्व्हिस देखील तेवढी सुंदर आहे. अगदी 10 मिनिटात, खूप काही मोठी ऑर्डर असेल तर 10-15 मिनिटं ऑब्व्हियसली वेट करावं लागतं किंवा गर्दी असेल तर आपण 5-10 मिनिटं कुठेही आपल्याला वेट करावं लागतं, परंतु जेवढं फास्ट होईल तेवढी सर्व्हिस देण्याचा ते नक्कीच प्रयत्न करतात आणि मला देखील तिने खूप छान सर्व्हिस दिली. त्याचबरोबर आता आपण आणखीन व्हिडिओज तर पाहूया, परंतु तुम्हाला जर का बॉम्बे बर्गरची टेस्ट करायची असेल ना, त्यासाठी एकदा तरी नक्की भेट द्यावी लागेल, कारण सगळं एका video मध्ये नक्कीच नाही दाखवू शकत. सो एकदा या, टेस्ट करा आणि कसा स्वाद आहे, कसा आनंद तुम्ही घेताय हे कमेंट करून सांगा. सो कधी येताय कमेंट करून लगेच सांगा. Thank you.